पंढरपूर मंगळवेढ्याचे भारतीय जनता पक्षाचे आमदार समाधान आवताडे यांना प्रमोशन मिळाले असून पक्षाने त्यांच्यावर मोठी जबाबदारी स्वी सोपवली आहे. विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदी समाधान आवताडे यांची वर्णी लागली आहे. प्रथमच आमदार म्हणून निवडून आलेल्या आवताडे यांच्यासाठी ती मोठी संधी मानली जात आहे. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झाले आहे. विधानसभेच्या कामकाजाची सुरुवात जनगण आणि गर्जा महाराष्ट्र या गीताने झाली. त्यानंतर विधानसभा ॲट राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्षांची तालिका अध्यक्ष म्हणून पाच जणांची निवड जाहीर केली. विधानसभेचे तालिका अध्यक्ष म्हणून भाजपकडून दोघांना संधी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेस एकनाथ शिंदे, शिवसेना आणि काँग्रेसच्या एका आमदाराची वर्णी लावण्यात आली. तालिका अध्यक्ष म्हणून भाजपकडून आमदार कालिदास कोळंबकर, समाधान आवताडे, शिवसेना शिंदे गटाकडून संजय शिरसट, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून किरण लहामटे आणि काँग्रेसमधून अमीन पटेल या पाच आमदारांची निवड तालिका अध्यक्ष म्हणून करण्यात आली. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी भाजपकडून त्यांना बढती मिळाली असून विधानसभेत तालिका अध्यक्ष संधी देण्यात आली. समाधान आवताडे यांच्या या मतदारसंघाचे भारत भालके आणि तालिका अध्यक्ष म्हणून काम केले आहे. त्यामुळे प्रथमच आमदार झालेले आवताडे यांच्यासाठी ही मोठी संधी असणार आहे.